थोडं बसू द्या
तुम्ही खुर्च्या लोका तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय तक्रार आहे ते सांगा.
हा.
आम्ही तुमचं
पीआयला इथं आपलं निवेदन आलंय, आम्ही पीआयला पण पत्र काढू.
त्यांचं म्हणणं आहे ना.
पीआयचं इथं इथला हे तहसील ऑफिस आहे. आपलं निवेदन, आपल्या ज्या काही वेदना आहेत त्या मी शासनाला कळवतो आणि कडकच्या कडक कारवाई आपल्या ज्या भावना आहेत त्या कळवतो.
बस.
आपल्याला त्याचं कळतं.
सर, अशा प्रत्येक शाळेमध्ये
प्रत्येक शाळेला शाळेला
फक्त काही मुली घाबरतात सांगण्यासाठी म्हणून
हा, हा, हा.
काय ते गरीब आहे ते शांत बसतात, ते नाही लागले ते
सिद्धेश्वर शाळेमध्ये सुद्धा असं एक शिक्षक आहे, तो मुलींना चिमटी घेतो सर.
असे प्रकार
इगलूर शाळेत आहे, इगलूरला सुद्धा आहे. इगलूर आणि माझ्यावर एकशे सात
मग आम्ही मुली पाठवायच्या नाहीत का शाळेत साहेब, सांगा
माझ्या
नाही तर शाळेत कशी पाठवायची?
आता त्याचा प्राचार्य शाळा सोडून निघून गेला तो.
आज पाच पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार हे होत असले तर मोठ्या मुलीने कसं जगायचं?
अशोक काळे नाव आहे त्याचं. माझा प्रकार झालेला आहे तो.
मध्ये जाऊन
पेक्षा जन्मठेपी शिक्षापेक्षा त्याला फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे अशी आमची विनंती आपलं सर आहे.
झाली पाहिजे.
आणि त्या दृष्टीने आपण वरिष्ठांना क- आमच्या भावना कळवा. लोकांच्या भावना तीव्र आहेत. बदलापूर सारखं प्रकरण होऊन सुद्धा कायद्याचा धाक, सरकारचा धाक आणि गृहमंत्र्याचा धाक अजिबात समाजामध्ये राहिलेला नाही. आणि कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये बिघडून गेलेली आहे. तेव्हा ह्या आमच्या ह्या सगळ्या समाजाचा निषेध या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करतो आणि आमच्या भावना आपण या ठिकाणी सरकारला कळवा अशी विनंती आपल्याला या ठिकाणी आम्ही सर्व करतो.
कृत्य एका शिक्षकानं शाळेच्याच आवारामध्ये करावं ही अत्यंत निंदनीय आणि समाजाला, शासनाला तर विचार करणार करायला लावणारी तो गोष्ट आहेच, परंतु समाजानं देखील जागरूक होणं या ठिकाणी गरजेचं आहे. या नराधमाला ज्यांना माणुसकीला, शिक्षकी पेशाला आणि एकूणच स्त्री आणि पुरुष या नात्याला जो काळीमा फासलेला आहे, या का या कृत्याचा आपल्या सर्वांच्या वतीनं मी अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपल्या भावना, आपल्या संवेदना माननीय तहसीलदार साहेबांनी अत्यंत शांतपणे ऐकून घेतलेल्या आहेत आणि या शासनाकडे आणि जी काही यंत्रणा आहे या यंत्रणेकडे पोहोचण्याचं काम माननीय तहसीलदार साहेब अत्यंत यथोचितरित्या आणि योग्य पद्धतीनं करतील असा आम्हाला दृढ विश्वास आहे आणि ही अपेक्षा मी समाजाच्या वतीनं आपल्याकडून उप उपस्थित करतो. आपण ही कारवाई निश्चित कराल यात अजिबात शंका नाही, कारण ही फक्त घटना नाही तर ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला ठेचणं गरजेचं आहे. म्हणून शासन या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम त्यांच्या कारवाईतून निश्चित करेल असा मी यांच्या वतीनं आपणाला विश्वास देतो. धन्यवाद.
चिमुकलेला आहे.